परिवहन खात्याचं नेमकं काय सुरू आहे? जर एस टी भाडेवाढीचा निर्णय परिवहन मंत्र्यांनी घेतला नाही आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचाही त्याला विरोध आहे, तर मग हा निर्णय घेतो कोण? हे खातं चालवतो कोण? जनता त्रस्त आहे आणि सरकारमध्ये गोंधळाचा खेळ सुरू आहे. आज सामान्य माणूस एस टी मध्ये प्रवास करतोय, त्याच्यावर भाडेवाढीचा अन्याय झाला आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय माणसाला हा बोजा पेलवत नाही. सरकारमधल्या अधिकाऱ्यांनी जर हा निर्णय घेतला असेल तर त्यांच्यावर तातडीने कठोर कारवाई होणार का? हा फक्त चांगल्या गोष्टीचं श्रेय घेत मंत्री घेतात आणि चुकीची जबाबदारी अधिकाऱ्यावर टाकतात. ही सरकारची दुटप्पी भूमिका आहे. परिवहन खातं म्हणजे कोणाची खाजगी संपत्ती नाही. या सुरू असलेला गोंधळ आणि गंमत जम्मत थांबलीच पाहिजेत. एस टी सेवा ही जनतेची जीवनरेखा आहे. ती मोडीत काढण्याचा अधिकार कोणालाही नाही. आम्ही ठाम मागणी करतो की हा निर्णय तात्काळ मागे घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आम्ही जनतेसाठी संघर्ष करू आणि संघर्ष केला आणि जनता रस्त्यावर उतरली तर सरकारला खुर्च्या खाली कराव्या लागतील.